माझा आवाज पोचतोय का? या मंचावरचे सर्व अति आदरणीय माझे सहकारी, विद्वज्जन, चिंतक आणि लेखक आणि या सभागृहामध्ये अत्यंत उत्सुकतेने या कार्यक्रमासाठी आलेले सर्व बंधू भगिनी, मित्र मैत्रिणी, प्रतिष्ठित विचारवंत, आज डॉक्टर प्रमोद मुनघाटे यांच्या पुस्तकाचा अनावरण रिलीज समारंभ झाला. त्यांना मी मनापासून अभिनंदन देतो. नागपुरामध्ये महात्मा गांधींच्या विषयीच्या पुस्तकाचा आदराने असा समारंभ व्हावा, तो होऊ शकतो हेही आपल्याला आश्वासित करेल असं कृत्य आहे. अभिव्यक्ती आणि वास्तव ह्या विषयावरची ही परिचर्चा नाहीये, हा कृतिनिश्चयाचा क्षण आहे. आणि आतापर्यंत जी वक्तव्य झाली ज्यांनी मी स्वतः भारावून गेलोय, त्यात त्याच अंगाने कुठलीही भर न घालता मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की पुण्याच्या पुलावर चालत असताना बंदुकीच्या गोळीचा वापर करून ज्यांचा खून करण्यात आला, असॅसिनेशन करण्यात आलं, त्या डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांची आठवण आपल्या सगळ्यांच्या मनात, हृदयात एखाद्या भळभळत्या जखमेसारखी आजही आहे असं मी जर म्हणलो तर त्यात काही अतिशयोक्ती नाही आहे. त्याचप्रमाणे त्यानंतर कोल्हापूरमध्ये कॉम्रेड पानसरे यांचाही त्याच हत्यारांनी गोळ्या घालून खून करण्यात आला दिवसा ढवळ्या सकाळी. त्याची जखम भरून निघालेली नाहीये. कलबुर्गी, गौरी लंकेश, अनेक नावं ह्या हत्या विचारांच्या विरोधासाठी झाल्या होत्या हे मी सांगायची गरज नाहीये. अशा हत्या होत असताना महाराष्ट्र आणि कर्नाटकची उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर आहेत, पण आपल्या डोळ्यासमोर नाही आहेत आणि आपल्यापर्यंत प्रसार माध्यमातून ज्यांची संपूर्ण माहिती काही वेळा येऊ शकली नाही, काही वेळा अर्धवट आली किंवा काही वेळा ती दाबण्यात आली, अशा 2014 पासून आतापर्यंत किमान 43 असॅसिनेशनच्या केसेस आहेत. त्या सगळ्या विचाराच्या विचारवंतांच्या असॅसिनेशनच्या केसेस आहेत. त्याला मी मराठीत नक्की कुठला शब्द वापरू? हत्या वापरू का, का त्याहीपेक्षा अजून काही शब्द असू शकेल? याविषयी माझ्या मनात काही संभ्रम आहे. न हन्यते हन्यमाने शरीर असे मानणारी लोक, शरीर मेलं तर काय, आत्मा जिवंत असेल, आणि हा विचार उदात्त असं मानणारी लोक, आपण अशा भाषेचा, अशा विचारांचा पुरस्कार करणाऱ्यांच्या लोकांकडून ज्या गोळ्यांचा वापर करून तुम्ही पुस्तक लिहिले, तुम्ही लिहिले, तुम्ही लिहिले, तुमचा जर उद्या अशाच प्रकारे विचारासाठी अंत येत असेल तर मी एक समीक्षक म्हणून माझी तटस्थता किती ताणू शकीन? उत्तर आहे, आपल्याकडं कोर्ट आहेत, पोलीस आहेत, कायदे आहेत, व्यवस्था सांभाळणारी सरकार आहेत. पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्रातल्या दाभोळकर, पानसरे, कर्नाटकमधल्या कलबुर्गी आणि गौरी यांच्या हत्येनंतर, यांच्या असॅसिनेशननंतर ज्यांचं अंतःकरण कळवळलं त्या सगळ्यांना माहिती आहे की यांना कुणी मारलं, त्याच्या मागची राक्षसी ताकद कोण आहे मी सांगण्याची गरज नाहीये. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की त्या ताकदीला जागा जास्त जास्त वाढत मिळत चालली आहे का किमान कायद्याचा वापर करून, शासनाचा वापर होऊन, व्यवस्थेचा वापर होऊन, संविधानाचा वापर होऊन त्यांना अटकाव करण्यात आलेला आहे.
तटस्थता, साहित्य नेहमी एका तटस्थ दृष्टीतनं वास्तवाकडे बघतं, वास्तवाचं चित्रण करतं. पण जेव्हा तुमच्या तटस्थतेला नामर्दतेचं स्वरूप आलेलं असतं तेव्हा ती तटस्थता कागदाचा बोळा करून फेकून देण्यासारखी आहे. पण हिंसेचं उत्तर हिंसा नसती. हिंसा प्रत्युत्तर म्हणून वापरता येत नाही. ती नेहमी जास्तच हिंसा वाढवत जाईल. असं हिंसा या कृतीचं, या विचाराचं मुळात स्वरूपच आहे. हिंसेला उत्तर देण्यासाठी आपल्याकडं जवळपास आपल्या डोळ्या देखतच, आपल्या आजकालच्या आठवणीतच महात्मा गांधींनी आपल्याला अत्यंत सुंदर उत्तर दिलेलं आहे. हिंद स्वराज 1909च्या पुस्तकात जो संवाद गांधींनी आपल्यासमोर मांडलाय त्यात अशी भूमिका होती की इंग्रजांना आपण बंदुकीच्या साहाय्याने घालू शकतो की नाही, ते जाऊन आपण त्यांची जागा घेऊ शकतो का नाही. त्याच्यावर गांधींनी लिहिलंय की इंग्रजांना घालून केवळ आपण इंग्रजांसारखंच व्हायचं असेल तर त्यांना कशाला घालवायचं, राहू देत ना बिचाऱ्यांना. ते आपल्यावर बंदुकी आणि तलवारीच्या जोराने जर राज्य करत असतील तर आपण त्यांना बंदुकीच्या जोरानेच घालवायचा विचार केला तर आपल्यात आणि त्यांच्यात काय फरक असेल. Violence is not a counter to violence. Only non violence can defeat violence. अहिंसा हेच हिंसेला हरवणारं अत्युच्च एकमेव शस्त्र जगात आहे आणि हे इतिहासात अनेक वेळा दिसून आलेलं आहे आणि आपल्या इतिहासात आपल्या डोळ्यादेखत हे दिसून आलेलं आहे. प्रचंड महाकाय सत्ता ज्याच्यावरचा सूर्य कधी मावळणार नाही, इतका विस्तृत पसारा असलेलं एम्पायर, त्याला एक चिमूटभर मीठ दांडीला उचलून एक 60-61 वर्षाचा म्हातारा चॅलेंज करतो आणि ते एम्पायर कोसळून पडतं.
आपण सांगितलं सर, हिटलर, आंबेडकर, तारखा सांगितल्या. 1931ची गोष्ट, दांडी यात्रेचा रेफरन्स मी आता दिला. 2 वर्षाच्या काळात 1933 मध्ये हिटलर सत्तेवर आला. 1945ला हिटलरला स्वतःची आत्महत्या करायला लागली आणि 47ला भारत स्वतंत्र झाला. या दोन पॅरलल इतिहासाच्या धारा आपल्या फार फार नजदीकच्या आली, म्हणजे गेल्या 100 वर्षातल्या आहेत, 70-80 वर्षातल्या आहेत. देशात जे दहशतीचं वातावरण आहे, भीती पसरवण्यात आलेली आहे, अत्यंत विकृत रीतीने प्रत्येक प्रकारच्या विचारावर, प्रत्येक प्रकारच्या स्वातंत्र्यावर, प्रत्येक प्रकारच्या अभिव्यक्तीवर दडपण आणण्यात आलेलं आहे. त्याचा विरोध शिवीगाळ करून, आरडाओरड करून, आक्रस्ताळेपणा करून होऊ शकत नाही. त्याचा विरोध करण्यासाठी एक अत्यंत सखोल विचार करून अहिंसात्मक रीतीने आपण सगळ्यांनी जर प्रयत्न केला तर तो होऊ शकतो. दक्षिणायनचा जन्म, दक्षिणायन या आंदोलन शब्द वापरणं ठीक नाही, दक्षिणायन या अहिंसात्मक कृतीचा जन्म दाभोळकर आणि कलबुर्गी, गौरी आणि पानसरे यांच्यावर झाडण्यात आलेल्या गोळ्यांच्या गोंगाटात झाला. दक्षिणायनच्या प्रत्येक सभेमध्ये जे वक्ते आले त्यांनी फक्त दोनच शब्द सांगितले, राजमोहन गांधी आणि प्रकाश आंबेडकर. इथंच नागपूर आणि वर्ध्याला एकत्र आले होते. अन्यत्र देशातून वेगवेगळ्या राज्यातून जे आले त्यांनी केवळ दोनच शब्द पुन्हा पुन्हा उच्चारले, निर्भय बनो. गोळीला न घाबरणारा साहस हे गोळ्यांना नमवू शकतं. डिक्टेटरशिप देशावर ज्या प्रकारे दडपण आणून आहे, ज्या प्रकारे समाजात प्रचंड बेरोजगारी असताना केवळ काही मुठभर, मुठभरही नाही, हाताच्या बोटावर मोजता येतील एवढ्याच व्यक्तींना, ज्यांना शार्क कॅपिटलिस्ट म्हणतो मी, क्रोनी कॅपिटलिस्ट म्हणत नाही, आता क्रोनी स्टेट झालंय आणि कॅपिटलिस्ट शार्क झालेत. स्टेट त्यांचं अनुकरण करतंय, ते स्टेटचा अनुनय करत नाहीयेत. The state is hollow, the corporates are ruling. आपल्या डोळ्यादेखत प्रचंड अनएम्प्लॉयमेंट असताना ज्या शार्क कॅपिटॅलिस्टसाठी आपली स्टेट म्हणजे महाराष्ट्र राज्याने व्यवस्था कार्यरत आहे हे आपण बघतोय आणि त्याच्या विरुद्ध आवाज उठवण्याची जागाच शिल्लक असत नाहीये, इन्क्लुडिंग the parliament. पार्लमेंटमध्येच जर डिबेट होत नसतील तर रस्त्यावर काय होणार? आपल्या डोळ्यादेखत आपण ज्या इमारती अत्युच्च शक्तीची प्रार्थना करण्यासाठी उभ्या करण्यात आल्या, ज्या इमारतींच्याकडे बघून माणसाला एक कुठलं तरी मंगल विचार मनात स्फूर्तील अशी रचना होत आली, त्या इमारतीतून आज जर खडगांचे आवाज येत असतील, तलवारी आणि भाले आणि त्रिशूळ येत असतील, अभिव्यक्ती ज्यांच्या हातात आहे, ज्यांच्या आवाजात ती ताकद आहे, त्यांनी अशा वेळी तटस्थता पाळणं ही एक अत्यंत अक्षम्य, गंभीर, अविचारी अशी ऐतिहासिक चूक ठरेल. ह्या काळात तटस्थता अशक्य आहे. एक तर आपण फॅसिस्ट आहोत किंवा त्यांचे सपोर्टर्स आहोत, किंवा आपण त्यांच्या विरोधात आहोत आणि म्हणून आपण सगळे एकत्र आहोत. हे खुल्या दिलानी आणि कुठलाही संकोच न बाळगता स्वीकारायला पाहिजे.
मी स्वतः माझ्या व्यवसायामुळं, माझ्या संपूर्ण जीवनाचा जो प्रभाव होता, त्याच्या प्रवाह होता, त्याच्यामुळं कुठल्याही राजकीय पक्षाच्या जवळही नव्हतो आणि कुठल्याही राजकीय पक्षाचा मी सभासद नव्हतो. पण आज नागपूरमध्ये आपल्यासमोर उभा राहून मी अत्यंत निसंकोचपणे सांगू इच्छितो की जी भारत जोडो यात्रा निघाली आहे ती यशस्वी हा शब्द वापरणं ठीक नाहीये, त्याविषयी मी काही बोलतो. पण त्या भारत जोडो यात्रेमध्ये मी स्वतः तन मन धन देऊन प्राणपणाने माझं योगदान देण्याचं ठरवलंय. मग काँग्रेसचे कार्यकर्ते गांधींच्यासारखे आहेत का नाही ह्या प्रश्नाची उत्तर देण्याची जबाबदारी माझी नाहीये, तो प्रश्न त्या कार्यकर्त्यांचा आहे. मग त्यांच्यामध्ये काही लोक पक्ष सोडून बाहेर गेले तर काय त्याची जबाबदारी माझी नाहीये. माझी जबाबदारी आहे फॅसिझमच्या विरुद्ध जो उभा राहतो त्याच्याबरोबर चार पावलं चालणं. एक माणूस रोज 30 किलोमीटर चाललाय आणि दिवसा मागून दिवस चालत राहिलाय, पाऊस आला ऊन आला चालत राहिलाय, त्या माणसाची मनातली तळमळ किती आहे याच्याविषयी शंका जर आपण घेतली तर ती आपल्या कुवतीची क्षमता दर्शवते, वैचारिक कुवतीची क्षमता दर्शवते. आपण विचारवंत प्रत्येक वेळा डाऊट घेणं, संशय घेणं हा आपला गुणधर्म आहे. वकील असेल तर संशयच घेईल, पोलीस असेल तर आपल्याला कुणालाही चोर आहे असं समजूनच. तसं विचारवंत लेखक समीक्षक प्रत्येक वेळा प्रश्नचिन्ह घेऊनच प्रत्येक गोष्टीकडे बघतात, पण ही वेळ ते प्रश्नचिन्ह बाजूला ठेवण्याची आहे. मी एक समीक्षक आहे आणि त्याचा मला अभिमानही आहे, सार्थ अभिमान आहे. पण यावेळेस मी त्या भारत जोडो यात्रेची समीक्षा, अनालिसिस करण्यामध्ये एक सेकंदही वाया घालवणार नाहीये. कुणी विचारेल की तुम्ही काँग्रेस पक्षाचे सभासद झालात का, तर माझं उत्तर आहे मी काँग्रेसचा सभासद झालेलो नाहीये आणि होणार नाहीये मरस्त्यापर्यंत.
पण फॅसिस्ट फोर्सेसच्या विरुद्ध आपण जर एकत्र आलो नाही, पक्षाचा विचार न करता, कुठल्या आंदोलनातून आपण आलो त्याचा विचार न करता, तर ती आपली अक्षम्य घोडचूक होईल. आणि ती झाल्यानंतर अजून कुणीतरी वरून अवतार येईल आणि आपल्याला यातून मुक्त करेल अशी अपेक्षा ठेवणं ही तर चक्क नादानीची विचार टेंडन्सी दिशा ठरेल. माझ्या मित्रांनो, मी सार्वजनिक जीवनात नेता म्हणून कधी उतरलो नव्हतो. माझ्या आयुष्यात मी आदिवासींच्यासाठी जमेल तेवढी माझ्याकडून काम मला करता येईल ती ताकद लावून, वेगवेगळ्या प्रकारची दुःख पचवून, वैयक्तिक सुखाचा स्वार्थाचा होम करून माझं मी आयुष्य जगत आलोय. देशातल्या भाषा जगाव्यात, विविधता जगाव्यात म्हणून मी माझं आयुष्य जगत आलेलो आहे. त्याच्या मोबदल्यात काही मिळेल अशी अपेक्षा न ठेवता ही गोष्ट तुम्हाला किमान काही जणांना माहीत असेल. मी 72 वर्षाचा आहे. 1950चा माझा जन्म आहे. मी जन्मलो त्याच वर्षी आपल्या देशाला रिपब्लिक करण्यात आलं. संविधानाचा अंमल आपल्या देशात ज्या वर्षी झाला त्याच वर्षी माझा जन्म आहे. त्याच्यामुळे एक प्रकारे मला संविधान जीवन ठेवणं, सांभाळणं, सन्मान करणं हा माझा स्वतःचा कर्तव्याचा भाग वाटतो. आणि म्हणून मी अत्यंत तळमळीने आज तुम्हाला सगळ्यांना मनापासून अपील करतो की ह्या भारत जोडो यात्रेमध्ये जितक्या ताकदीने तुम्हाला उतरता येईल तेवढ्या ताकदीने उतरा. तुमच्या शेजाऱ्यांना सांगा, तुमच्या नातेवाईकांना सांगा, ते विरोध करतील, तुमच्या मुलाबाळांना सांगा, लाजू नका. तुमच्या विद्यार्थ्यांना सांगा, सहकाऱ्यांना सांगा, हसतील, थुकतील, सहन करा. सावित्रीबाईंचं स्मरण करा. त्यांनी जेव्हा शिक्षणाचं काम सुरू केलं अशाच प्रकारे त्यांना रिस्पॉन्स आला होता. मी आज इथं उभा राहून अत्यंत सुंदर एखादं स्कॉलरली लेक्चर देऊ शकलो असतो. काल मी तो 12,000 वर्षाचा इतिहास वगैरे पुस्तक करून आलोय, त्याच्याविषयी मी तास दोन तास बोलू शकलो असतो, पण मला ते करायची इच्छा नाहीये. वांस बौद्धिक बाजूला सारून मला पर्सन टू पर्सन, मी तिथपर्यंत तुमच्यापर्यंत येऊन प्रत्येकाचा हात हातात घेऊन ही विनंती करू शकत नाही, म्हणून इथं उभारून विनंती करतोय. माझ्या बहिणींनो, माझ्या भावांनो, माझ्या मुलांनो, मुलींनो, मित्रांनो, ह्या संघर्षात जोडण्याची एक चांगली संधी आपल्याकडे येते. विचार करा की यानंतर संधी अशी येईल का, अजून कुणी येईल काय? आणि जर नसेल, जर पटलं तर माझी विनंती आहे की कुठलाही हातचं न राखता, कुठलाही संकोच न करता यात तुम्ही स्वतःला जोडून घ्या. जेव्हा हा फॅसिझम जाईल, जेव्हा संविधानाचं राज्य पुन्हा एकदा या देशात प्रस्थापित होईल, त्यावेळेस जरूर पडली तर तुम्ही काँग्रेस असो, कुठलाही दुसरा पक्ष असो, त्याला जितक्या स्पष्ट शब्दात, कठोर शब्दात क्रिटिसिझम करायचे, परीक्षण करायचे, निरीक्षण करायचे, अनालिसिस करायचे, ते जरूर करा. मी पण तुमच्या बरोबर आणि तुमच्या आधी तिथं उपस्थित असेन. पण that is not the time today. एखाद्या घराला आग लागली आहे आणि त्या घराचा शेजारी अत्यंत महान मॅथमॅटिशियन असेल तर तो ते पाण्याची तोटी किती इंचाची आहे याचं मेजरमेंट काढत बसत नाही. जे थेंब मिळेल, जे आग विझवायला, our country is in that state. किती किती त्याची उदाहरणं देऊ, थकून जाऊ आपण. रात्र कमी पडेल, उदाहरणं संपणार नाहीत, ती सगळी तुम्हाला माहितीच आहे. पुन्हा एकदा मी कळकळीचं आव्हान करतो, विनंती करतो की ह्या भारत जोडो यात्रात अहिंसक रीतीने हिंसेला उत्तर देण्यासाठी पुढे या, एकत्र या. कुठल्याही रिटर्नची अपेक्षा न करता त्यात सहभागी व्हा. त्यात आपला फोटो पेपरात येणार नाही आहे माहिती आहे, त्यात आपले पवाडे कोणी गाणार नाही माहिती आहे, पण यावेळेस सगळे आपले पवाडे, सगळे आपले फोटो, सगळी आपली नावं सोडून या देशासाठी, ज्याच्यासाठी अनेकांनी आहुती दिली, बलिदान दिलं, त्या देशाला आणि पुढच्या पिढ्यांना वाचवण्यासाठी, त्यांच्यासाठी लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी do come forward, जरूर जरूर या. Thank you. आणि उद्या आणि परवा जे काही चिंतन आहे, चर्चा आहे, त्यात जरूर सहभागी व्हा.
हातचं राखू नका, लाजू नका, संकोच करू नका. Do come. आपण कमी जरी असलो संख्येने तरी निर्धार असेल तर कमी संख्येच्या निर्धार असणाऱ्या अहिंसक कृतीला जगात नेहमीच यश मिळत आलेलं आहे, असं तुकारामाने दाखवलेलं आहे, मेरेनी दाखवलेलं आहे, कबीरनी दाखवलंय, गांधींनी दाखवलंय. ते तुम्ही आणि मी दाखवू शकतो. आणि ते जर नागपूरमधून दाखवलं गेलं तर संपूर्ण ह्या भीती बसवणाऱ्या एका सत्तेला फार मोठा तडा जाऊ शकेल. नागपूरच्या 100 महिला आणि 100 पुरुष उभा राहून म्हणाले की we cannot accept fascism. It's a big statement. It's a big statement. It's an opportunity for you to make that. Do it. Join. Come. Thank you.